सोलतवान याची जलक बुक्की त्रेंगुल वाल पाती खाऊन. आपला हात भारी, लात भारी आणि आपलं तेल पण लय भारी.
तेल विकायला आलेला नाही तुम्ही, बिग बॉस मधला रितेश भाऊ करायचा आहे तुम्हाला.
हा, सॉरी, गो there paddy. तर मंडळी, वाडीवरचा बिग बॉस मध्ये तुमचं स्वागत आहे. भेटूया आपल्या पहिल्या कंटेस्टंटला, गोलीगत. नमस्कार मंडळी, मी तुला तवान याची जलक बुक्की त्रेंगुल. माकडा का मारलंस मला? आपला पॅटर्न वेगळा आहे, आपण गोलीगत दगत घालतो बुक्की तेंगुल. अरे, मी बिग बॉसचा होस्ट आहे. होत बीत आपल्या काय कळत आहे? आपण आपल्या मर्जीचा राजा आहे. चुलत तवान आपल्या मर्जीचा राजा आहे. बुक्की तेंगुल आला अंगावर घेतो तिंगावल दापूक दुपूक दापूक दुपूक.
बाई, काय प्रकार?
ए गपाय लालकांडी. पुढचा कंटेस्टंट कोण आहे? घनश्याम दारुडे या समोर. अरे, कोण आहे घनश्याम दारुडे? एक पुढे. अरे, आहे का नाही कोण?
ए जिंजावाल्या, खाली आहे मी. एवढा मोठा दिसत आहे मी.
अरे, कसा दिसणार? पाण्याची बाटली पण मोठी असते तुझ्यापेक्षा.
ए, सरळ बोल. छोटा पुढारी म्हणतात मला.
छोटा पुढारी नाही, छोटा पुडा वाटतोस तू बिस्किटचा.
ए दाढीवाल्या, सरळ राहायचं. माझ्या ओळखीचे लय नेता आहेत, त्यासनी बोलवून फास्टा लावीन.
बाई, हा घनश्याम पागल झालाय का? होस्टलाच मारलं.
सॉरी घनश्याम, लय मनात घेऊ नकोस. पुढचा कंटेस्टंट या.
Umarım acelen yoktur. Enseni düzeltmek için vakte ihtiyacım var.
हजर. ए, कुठे गेलेलास? माझा फर्निचरला गिरायक आलो होतं रे. नाव सांगा. मी बीपी दादा. बीपी दादा, ह्यो काय विषय? अरे मर्दा, मी बीपी बघतो म्हणून माझं नाव आहे बीपी दादा. अरे, माझा बीपी वाढला तुझं नाव ऐकून. हा, मग आपलं नावच तसं आहे, बीपी वाढणारच. पुढचा कंटेस्टंट या. बरं, फर्निचरला गिरायक आला असेल, येतो दुकानात. चालू देतो तुमचं.
नमस्कार मंडळी, मैं इरीना क्रीमियम से हूँ आणि मी बिग बॉस मध्ये एंट्री करते. मला खूप छान वाटतंय, I mean मला असं भारी वाटतंय आणि मला कॉन्फिडन्स असते की बिग बॉस ची ट्रॉफी मीच जिंकून जात असती.
ए इरीना, तुझ्या बाळ तू जिंकत असती. मग आम्ही काय दोते खेळायला लावली काय इथे? मी जिंकला नाही, माझा पॅटर्नच वेगळा आहे. कळलं काय? दापूक दुपूक बुक्की ते कोण.
बाई, काय प्रकार? नाक फोडलं त्याचं गोलीगतनं.
ए डिक्की, मारीन तुला बुक्की. माझ्या नादाला लागू नको, माझा पॅटर्न वेगळा आहे. वर पाती खाऊन.
तुझं पॅटर्नच मोडून कडक दिशी.
नको, प्यातल एकच आहे, जाऊ दे.
ए, गप्पा बसा. पुढचा कोण आहे या?
पुढारी गोली का दगडात घालवीन.
होय, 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 होय. डॉक्टर, डॉक्टर, लवकर या.
काय झालं?
आकडे आल्या लोक.
गबस बावळट, स्टाईल आहे माझी.
बर बर, नाव सांगा.
आर्या.
हा, आंटी अमलापूर मधला आले काय?
नाही नाही, त्यो वेगळा.
ठीक आहे. आमच्या आडात कळशी पडल्या दोरीने कामाची, येत आहे काय?
माकडा, स्टाईल आहे, रॅप करते मी, रॅप.
पुढचं पाहिजे तो बुक्कीच गुलाने गोली का.
नमस्कार, मी आर्या. बिग बॉस मध्ये येऊन मला लय भारी वाटलं. आता मी इथं लय राडा करणार आहे, नुसता धिंगाणा.
हळू धिंगाणा कर, छाती पोलीस.
जा मी.
बच्चा, असं करू नको, गोली का घालवीन जगात.
पुढचा कोण आहे या?
बाई, आला माझा नंबर.
या लालकांडी, नाव सांगा तुमचं.
बाई.
अहो, नाव सांगा, नाव.
बाई, काय प्रकार?
नाव सांगा ना, उचलून उसात टाकेन.
पागल झालाय का?
पुढचं सांगा नाव.
तेवढंच येतं मला, तेवढंच पाठ करून आले.
आय बरं, ठेवलेलं नाव सांगा.
हा, ते निक्की आंबोळी.
आंबोळी? मला दोन पार्सल आणि सांबार पण द्या.
काय?
आंबोळी धंदा नको तुमचा.
बाई, आडनाव आहे आमचं आंबोळी.
बर बर, ठीक आहे. बर, बाकीच्यांच्या मुलाखती परत घेऊया. चला, बिग बॉसच्या घरात जायला उशीर होतोय.
बाई, चला.
ए टोणग्या, मका तू कमी समजतो नाहीस का? माझी घे मुलाखत, नाही डोसकं फोडीन.
अय, सॉरी सॉरी, तू राहिलीस वाटतं. बरं, नाव सांग तुझं.
माझे नाव आहे अंकिता. मका लय भारी वाटली इथं येऊन.
आम्हाला पण मका चिवडा लय भारी वाटला. परसा नाही का तुझ्याकडे?
ए माकडा, डोसकं फोडीन तुझं.
हो, बर बर बर, सॉरी सॉरी. आणि कोण राहिले? अय, तुझं, हा प्याडी, तू माहितीच आहे. तुझं नाव काय?
अरबाज.
धोका, गोली का धोका द्या. सकाळच्या माझ्याकडे बघत होती, गोली का धोका बिग बॉस.
असू दे, असू दे. चला, बिग बॉसच्या घरात जायला उशीर होतोय, चला.
बाई, काय प्रकार? नको तू बोला, चल.
माझा पाचशे माझ्याकडे पळत आला, गोली का धोका दिला तुला, चला.
बर, बिग बॉसच्या घरात जायच्या आधी कुणाला काही शंका असली तर विचारा.
ए दाढीवाल्या, मला लघु शंका आल्या.
बोल बारक्या, काय लघु शंका?
अहो, लघु शंका मोठा आले मला, कानात कसं सांगू?
बाई, पागल झालाय का हा घनश्याम?
हे बारक्या, सगळ्या गावाला ऐकलं आता. जा उसात नाही जा हलकावून.
चल, मला एक शंका होती.
तू आता कानात करू नको.
त्यातली शंका नव्ह.
मग कसली शंका?
पिशवी का त्यासाठी दिल्या?
ही पैसे ठेवायसाठी दिल्या.
पैसे ठेवायला? मला वाटलं मलमाल्या वाकायसाठी दिल्या बुवा.
मग काय इज्जत करतोस का बिग बॉसची?
बाई, किती पैसे देणार आहे?
तुम्हा सगळ्यांना बिग बॉस कडून 30-30 रुपये येणार आहे खर्चासाठी.
काय, नुसतं 30 रुपये? अहो, मी उद्घाटनाला लिबिन कापायला 80,000 रुपये घेतोया.
ए, याला बाहेर काढ, लय मोठा आणतंय.
सॉरी सॉरी, तुमच्यात माणूस येऊन मग ते म्हणला कानात की काय त्याला सांगायचं एका दिवसाला ती 80,000 रुपये घेतोया.
बर, ठीक आहे.
चला.
चला चला.
प्रेमात धोका मिळाला बाई, कधी?
भेटला.
तू प्रेम केलं होतं? त्याने मोठी टेंगोळ तर नाही दिला ना?
नाही नाही, माझ्यावर चांगली लायाची, बोलायची, चालायची, पालायची, उल्या मालायची. पण एकदा काय झालं, तिने लाटली तर मला बेतायला बोलिवलं, पण लाटली त्या अंदालात मी तिला काय दिसलो नाही.
काय झालं एकदा?
4-5 तास तिनं मला चांगलं उलगलं, पण काय मी दिसलो नाही.
बाई, काय प्रकार? येऊ मला सांग काय झालं?
चांगला चुकून चाललाय, ही काय बरोबर नाही बिग बॉस.
पण ह्यो फुकणीचा बायकांच्या भांडणात गेला होता कशाला?
ए मोठे अगं बस, नाही तर मुठी दावळून मारीन.
ए, लय नाही बोलायचं.
बाई, काय प्रकार?
कुत्रे दिसणार काय प्रकार? ती आमटी बनवते या.
बाई, छान आवाज येतोय. कशाची आमटी केल्या?
वाटाण्याची.
अगं पण खरा वाटाणा तर बाहेर आहे.
कुठं आहे बघू?
चल दाखवते. हे बघ.
वाटाण्याचा गोलदाना रजे उरू नको, टना टना रजे उरू नको, टना टना.
वाटाण्याचा गुंडाला घालशान.
निकू, काय आले काय काय?
अरे पिल्लू, की तुला वाटाणा म्हणली.
ए काळू रे, सरळ बोल, एका मुस्काडीत पाडीन.
हा, पाड बघू, पाड बघू मुस्काडीत.
ए गुलीगत.
तुझ्या
ए गबास, ए गबास, ए गबास, गबास, गबास. काय बघा, आम्ही तुमचा खेळ बघा, अजून काय खेळ जाऊ तुम्ही माझा खेळ बघा.
डीपी डीपी बघायला तिकडं तर शांत्याम स्वतः पुदाली. ओके लोक कसलं भारी उचललं तुला मी गोली का जागा घाललं.
हो.
रात्री 10 वाजता.
इलिना, तुला गाणं तिकडतो गोलीगत. कटकट कांदा कापताना तुलीतनं पोत वाटवली आणि पोत वाटवली यो हो. तुलीतनं वाटवली. ए हलू बोल बेलो की.
इकडं लक्ष द्या. झोपण्यासाठी मुलांची सोय रूम नंबर 2 मध्ये केली आहे. तिथं जाऊन त्यांनी झोपायचं आहे गपगार.
बिग बॉस, मला झोपायचा ते एकट्याला एकट्याला चेपलेच बेल पाहिजे, कारण माझ्या कलेला कोण झोपला तर तो मेला म्हणून समजा.
ते कसं काय?
कारण मला लाता मालाची चव आहे. बघ ते गोल.
पण सूरज, आपलं बजेट कमी असल्यामुळे बेड नाहीत, तुम्हाला चटईवर झोपावं लागेल.
आईला लिबिन कापायला 80,000 घेणारा माणूस तर तेवढ झोपणार. बघ ते गोल दिन बिग बॉस, पण असू दे, बालकंतीला झोपतो तर तेवढ.
गपगार जावा झोपण्यासाठी.
Okay Bigg Boss, good night.
रात्री 12 वाजता.
पण तिला दुसरा पोरगा भेटला गोला गोला, मग मला सोडून गेली. मग मला लाग आला, ठरवलं स्वतःच काहीतरी करायचं. मग आतला मोठा ताल बनलो ना.
ए गबस, काय तीस तीस 17 वेळा सांगतोय, स्टार म्हणलो स्टार म्हणलो, कानातलं रागात यायला लागलं. झोप गप.
लोकांच्या मनावर लाजे केलं गोलीगत.
अयो, काय होतंय?
अरे मर्दा, बीपी बघितला तुला किती आहे?
अरे काय झोपत मी बी बघतो. काय काय काय?
गोलीगत, झोप लवकर.
अरे, मी कुठे झोपायचं?
छोटा पुदाली, तू इथं दुपट्यावर झोपायचा आहे.
बिग बॉस, ह्यो अन्याय माझ्यावर. सगळी चटईवर आणि मी दुपट्यावर.
घनश्याम, माझ्या 3 वर्षाच्या पोराचं हे दुपटं आहे. चटया संपल्या म्हणून हे दिलंय, पण तसंही तुम्हाला एवढंच पुरेसं आहे.
बरोबर बरोबर बोलला बिग बॉस तुम्ही.
बिग बॉस, धोपट्याचा वास येतोय, पोरगं मुतले असं वाटतंय तुमचं.
पोरग मुतलं असेल, तुम्ही मुतू नका.
ए तोता पुदाली, आत्ताच मुतून येता. परत तरी इथं वल्ल केलं तर बोकीत निघून आणि गोलीगत येतो तुझ्या.
ए मर्दानो, अरे झोपा की गपगार, नाही तर रंकाळ्या तलावात नेऊन बुडवून बघ, दोघांनी सांगून ठेवतो.
खरं काय?
विषय आहे का?
ए झोपा रे झोपा.
सकाळी 8 वाजता.
अरे, तुला नारळ आणून देतो, खोबऱ्याची चटणी करून खा. बाई, काय प्रकार! मिसरी असत्या, मला पण दे.
Hey, what are you doing?
I am घासिंग दात मूल शेणकुटाची मिसरी, त्यात जरा तपकीर, नशा कडक.
Oh, is it like a toothpaste?
Yes.
Give me, give me.
काय?
मला दे, मला दे.
घे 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 घे.
हे.
बिग बॉस, संडास कुठं आहे सांगा लवकर. सगळ्या घरातलं संडास उलटलं पण कुठंच गावलं नाही. 5 मिनिटात संडासला नाही गेलो तर चल्लीतनं गोलीगत संडास बाहेर येईल बघा.
शी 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 शी, सूरज, तसं काही करू नका. आपल्या घरात संडास नाहीये, घराच्या बाहेरील बाजूस आहे. आपणास तिथं जावं लागेल.
Thank you big boss. लवकर जातो पळत, नाहीतर सगळ्या घरातलं चकल्या पलतीला गलम गलम.
ए, हिरो, आम्ही काय येडा म्हणून करायला काय नंबर लावलोय?
आले, लय जोरात आले. जाऊ दे मला नाही, माझा पॅटर्न बॅग लावली तर पिवला पिवला.
ए सर मागे.
ए गप लायाचं टलकुच्या.
अरे आम्ही येडा का रे? ये लवकर, सामान बसतोस का आता?
कोण गेलंय लात?
ती छोटा पुढारी गेलाय.
छोटा पुदाली, लवकर बाहेर बुक्कीत लेंदू पालीन, आपलं बुक्कीत गुलालीन.
ए सुरज्या, जा.
रस्त्याकडेला बसून कर जा.
ए माकला छोटा पुलाली, बाहेर ये लवकर.
अरे मर्दा, काय पारपूर केलं? चड्डीत हागलास का काय?
ए नाही माकला, नुसती येल निघून गेली, म्हटलेला आतमध्येच आहे.
तर मंडळी, सांगायचं कारण असं की आत अजिबात पाणी नाही.
शी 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 शी. अरे मग बिंदू तर आलास त्या वासाळ्या.
ए, माझ्या पुरतं उतार.
ए, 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 गुलीगत. अरे बाहेर नाही, नाहीतर चड्डी फाटून हाणीन बाहेर.
किती गुलाली गोली का.
हेलो डियर ट्रेडर्स, अगर आप भी शेयर मार्केट में ट्रेडिंग करते हैं तो इस वीडियो को एंड तक जरूर देख लीजिए, क्योंकि ये एक ऑटो टेक्निकल सॉफ्टवेयर जिसमें सबसे पहले स्कैनर के जरिए हमें ये
सकाळी 11 वाजता.
जेवलास तू? पोट भरलं तुझं? भरलं पोट?
तुझं प्रेम भेटलं म्हणजे पोट भरल्यासारखं आहे माझं.
बाई, मग तू घरी गेल्यावर तुला करमणार?
मी घरला नाही जाणार, इथंच राहणार तुझ्यावर.
अरे, बिग बॉस संपल्यावर म्हणते मी.
आते जायला बिग बॉस संपणार आहे मी. मला वाटलं कायमचं तुझ्यावर राहायचं, मजा करायची.
बाई, पागल झालाय का तू?
अगं, मला नाही करमणार घरला गेल्यावर.
बाई, मी येईन की तुला भेटायला, तू पण येत जा मला भेटायला.
आ मेरी जान.
वाटाण्याचा गोलदाना रजे उरू नको टना टना.
ए छोटा पुदाली, आतमध्ये थगली काम करत बसली ती आणि तू इथे निक्की बंद गुलू गुलू करत बसलाय तुम्ही.
ए जाणे, महत्वाचं काम चालू आहे इथे.
बाला, पुलींचा नाद करू नको, बेकाल आहे ना बेकाल, गोली का धोका देते त्या पुली.
ए, माझी निकून आहे तशी, चल निघ पट.
बाला, पलत ललत बच्चील माझ्या बच्च्यानं चुना लावला म्हणून.
ए बावळट सुरजा, तुला काही प्रॉब्लेम आहे? माझा चांगला मित्र आहे घनश्याम.
ए, चांगला मितलाय ना मग घे आणि बस गोंधलं त्याला, मला तसलं तांगू नको. ए चला चला, ए झाला, मला सोडत नाही तिला.
सगळे शांत व्हा, घरात मारामारी नको आहे.
बिग बॉस, या निक्कीला सांगा, नाहीतर का ताय लग्नात बोलली होती ती बँड बाज्या आणि सुलत तवाना ताय गोलीगत बिग बॉस लाज्या. Brand is brand.
Suraj, शांत व्हा. तर आपल्या बिग बॉसच्या घरातून एका व्यक्तीचं नॉमिनेशन होणार आहे.
बिग बॉस, माझं नॉमिनेशन करा, नॉमिनेशन.
अरे, नॉमिनेशन म्हणजे बाहेर काढून टाकते ती बिग बॉस मधनं.
काय, मला वाटलं पुढची पोस्ट मिळणार नाही.
सूरज, तुम्ही खूप भोळे आहात.
दिसायला भोळा आणि लपून मारते पुरुषनी डोळा.
निक्के, तुला काय बोलली का? माझ्या नादाला लागत नव्हतो, नाहीतर उभीच दिली तुला.
तर या नॉमिनेशन मध्ये तीन नावे आहेत. पहिलं नाव अरबाज, दुसरं नाव आहे पॅडी आणि तिसरं नाव आर्याचं आहे. तिघांनी पुढं या. यातले दोघे जण सेफ राहणार आणि एकाला घराच्या बाहेर जावं लागणार आहे.
नाही गोली गोली.
तुझ्याला सांगा, नाहीतर आवळून मारीन.
छोटे पुढारी, तो बरोबर सांगतोय. मस्त मुतली बितली तर मुतात वाहून जाशील, लांबच थांबा तुम्ही. तर सगळ्यांनी इकडे लक्ष द्या. कमॉन, आज संध्याकाळी तुमच्यातला कोण बिग बॉसचा विजेता असणार आहे ते निश्चित केलं जाईल.
ओके ते गोल, मी आपणाला विजेता बिग बॉसचा आता तुम्ही वेगळा मान. ओके ते गोल.
चला, आपला हात भारी, लात भारी, कमायला आपलं सगळंच लय भारी.
बिग बॉसचा शेवटचा दिवस.
तर अशा पद्धतीनं तुमच्यापैकी सगळे चांगले खेळलेले आहेत आणि बिग बॉसच्या या सीझनचा विजेता आहे
Suraj Chavan. Thank you Bigg Boss, thank you. Bigg Boss माझे ट्रॉफी, बिग बॉस माझे ट्रॉफी, बिग बॉस माझे ट्रॉफी, बिग बॉस माझे ट्रॉफी.
द्या, पाय सोड माझा.
ए कोण होय ब्या? मी तुला चव्हाण आहे. ओके त्रिगुण तुझ्या तर आता.
नमस्कार मित्रांनो, मी विशाल ठोंबरे. नमस्कार मित्रांनो, मी वैभव ठोंबरे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक.